वाशिम जिल्ह्यात 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा, अनेक भागात पावसाने हजेरी. वाशिम हवामान विभागाने वाशिम जिल्ह्यासह विदर्भात पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आधीच अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. गेल्या काही तासांपासून जिल्ह्यातील रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, मालेगाव आणि वाशिम शहरात जोरदार पाऊस पडत आहे. काही ठिकाणी रस्ते जलमय झाले असून नाल्यांना पूर आल्यामुळे वाहतूकही विस्कळीत झाली आहे. हवामान विभागाने 7 जुलैपासून 9 जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केला असून नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. तसेच नदीनाल्यांच्या परिसरात न जाण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांच्या मते सध्या उगम पावलेल्या पिकांसाठी हा पाऊस फायदेशीर असला तरी अतिवृष्टी झाल्यास पिकांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि ग्रामपातळीवरील यंत्रणा सज्ज असून आवश्यक उपाययोजना सुरू असल्याचेही प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. नागरिकांना आवाहन: नदी, नाले आणि जलप्रवाहांपासून दूर राहा. विजेच्या तारा, खांब आणि झाडांपासून सावध राहा. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. मदतीसाठी जिल्हा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधा. पावसाच्या या संततधारामुळे जनजीवन कोठे विस्कळीत होणार नाही, यासाठी स्थानिक प्रशासन युद्धपातळीवर कार्यरत आहे.